बरीच रुग्ण माझ्याकडे येतात. आजपर्यंत मी दहा लाखाच्या वर रुग्णांना मी एक्झामिनेशन केलेलं आहे. तर केव्हा केव्हा खरोखर काही लोकांची जे इंद्रियाची साईज असते ती खूप लहान असते, कारण त्याला हेरिडिटरी पण कारणं असतात किंवा काही हार्मोनल दोष असतात किंवा त्यांच्या बॉडीमध्ये जेव्हा म्हणजे ग्रोईंग एज असतं तेव्हा कुठं ना कुठं ग्रोथ हार्मोनची पण कमतरता असते आणि त्यांच्यामुळं केव्हा ना केव्हा इंद्रियाची साईज लहान राहून जाते. पण खरोखर इंद्रियाची साईज जर लहान असेल तरी तुम्हाला काळजी करायची गरज नाही. जर खूपच इंद्रियाची साईज जर लहान असेल तर त्यांना मी काय सल्ला देतो, त्यासाठी काय उपचार देतो, त्याचविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करीत आहे आणि खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, बऱ्याच लोकांची साईज ही लहान असू शकते, कारण त्याला हेरिडिटरी पण एक कारण असतं, अनुवंशिकता पण एक कारण असतं आणि केव्हा केव्हा टेस्टोस्टेरॉन हार्मोन जर कमी असेल तरीच आपल्या इंद्रियाची साईज कमी राहू शकते. केव्हा केव्हा आपण अँझायटी डिप्रेशनमध्ये असणार आणि कुठं ना कुठं आपल्याला श्रिंकेज वगैरे येणार, त्याच्यामुळं पण आपल्याला आपले स्वतःचीच साईज आपल्याला लहान वाटते. तसे असंख्य कारणं आहेत. त्यासाठी आम्ही त्यांना चांगले अल्फाजेनसारखे ऑइल देतो किंवा व्हॅक्यूम थेरपी डिव्हायसेस देतो किंवा पीशॉट थेरपी देतो किंवा इतर अजून काही आमच्याकडे थेरपी आहेत किंवा हर्ब्स आहेत ते आम्ही देऊन आम्ही त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करीत असतो. पण खरोखर जर तुमच्या इंद्रियाची साईज लहान असेल तर कोणत्या पोझिशनमध्ये तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायला पाहिजे त्याविषयी मी तुम्हाला आज सांगता सांगतो आहे की जर तुमच्या इंद्रियाची साईज लहान असेल तर सर्वात चांगली पोझिशन तुमच्यासाठी असेल तर ती असेल डॉगी पोझिशन. जर डॉगी पोझिशनमध्ये तुम्ही जर इंटरकोर्स किंवा शारीरिक संबंध जर ठेवले तर मला वाटतं जे काही म्हणजे तिचे म्हणजे ग्लँड्स असतात किंवा बार्थोलिन ग्लँड म्हणा, क्लायटोरिस ग्लँड असतात, त्याला घर्षण चांगलं झाल्यामुळं इवन छोट्याशा साईजमध्ये पण आपण आपल्या पार्टनरला चांगलं चरमसुख देऊ शकतो, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. तर मित्रांनो, जर तुमच्या इंद्रियाची साईज लहान असेल तर डॉगी पोझिशनमध्येच इंटरकोर्स करणं अत्यंत गरजेचं असतं आणि हे मी माझ्या क्लिनिकला आलेल्या प्रत्येक पेशंटला सांगत असतो. पण मित्रांनो, जरी तुमच्या इंद्रियाची साईज जर लहान असेल आणि तुमची जर समजा पार्टनर जर खूप फॅटी असेल तर तुम्हाला आजकाल प्रॉपर थिक कंडम्स येतात किंवा काही डिस्पोजेबल कंडम्स असतात, ते थोडेसे थिक असतात आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं त्याची साईज थोडीशी वाढते आणि थोडी जाड होऊन कुठं कुठं आपल्या स्त्रियांना बार्थोलिन ग्लँड स्टिम्युलेशन स्टिम्युलेशन देण्यासाठी आपण थिक कंडमचा किंवा डिस्पोजेबल नॉन डिस्पोजेबल कंडमचा पण आपण वापर करू शकतो.
तर मित्रांनो, लहान लिंगाची साईज असेल तरी याच्यावर भरपूर उपचार माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे. तुम्ही केव्हाही येऊन करू शकता आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या पार्टनरला डॉगी पोझिशनमध्ये करून तुमच्या पार्टनरला तुम्ही चांगलंच चांगलं सॅटिस्फॅक्शन देऊ शकता. पण त्याच्या अगोदर तुम्हाला प्रॉपर फोरप्ले करणं आणि फोरप्ले करून आपल्या फिंगरिंग करून प्रॉपर तिला म्हणजे स्टिम्युलेशन करून आणि क्लायटोरिस ग्रंथीला स्टिम्युलेशन करून जर तुम्ही डॉगी पोझिशनमध्ये करत असाल तर तिला प्रॉपर ऑर्गॅझम मिळू शकतं, तुम्हाला प्रॉपर आनंद मिळू शकतो, ऑर्गॅझम मिळू शकतं. धन्यवाद मित्रांनो.